राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, ओव्या ७६ ते १००. श्री गणेशाय नमः. येरवी तरी मी मूर्खू, जरी जाहाला अविवेकू, तरी संत कृपादीपकू सोज्वळ असे. एरवी मी तर एक मूर्ख, अज्ञानी, अविवेकी असा जीव आहे, पण तुम्हा संत मायबापाच्या कृपेनेच माझ्या ज्ञानादीपास उजाळा येतो आहे. हे माझे खरोखरच परमभाग्य आहे. लोहांचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृतही जीवित लाहे अमृतसिद्धी. शुद्ध लोखंडाचे परिसाच्या संगतीने सोने होते. अमृताच्या लाभाने मृत जीवासही जिवंतपणा येतो. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आती भारती, एथ वस्तु सामर्थ्य शक्ती नवल काई. माता सरस्वती देवी प्रसन्न झाल्यास मुक्यासही वाणी येते, तो बोलू लागतो, हे नवल नाही, तर ती कृपेची महती आहे. का जया ते कामधेनू माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणौनी मी प्रवर्तो लाहे ग्रंथी इये. ज्या घरी प्रत्यक्ष कामधेनू आहे त्याला अप्राप्त असे ते काय असणार? त्याप्रमाणे माझी गुरुमाऊली माझ्या पाठीशी उभी असल्यानेच मी ह्या ग्रंथकथा निवेदनास प्रवृत्त झालो आहे. तरी न्यून ते पुरते, अधिक ते सरते, करुणी घ्यावे ते तुमते विनवीत असे. माझ्या या निवेदनात, भाष्यात अन गीतार्थ उकलून तो तुम्हाला सोप्या भाषेत सांगताना त्यात जर काही कमी असेल तर ते पूर्ण करा, जे जास्तीचे असेल ते दूर करा अन जे ग्राह्य त्याच्यातच स्वीकार करा, अशी मी तुम्हास नम्र विनंती करीत आहे. आता देईजे अवधान, तुम्ही बोलवल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. ज्ञानेश्वर महाराज आपल्या सद्गुरूंना विनंती करतात की गुरु महाराज, आपण कृपावंत होऊन माझ्याकडे आपली स्नेहल नजर वळवा. या निवेदनाची शक्ती आपण मला द्या, तरच सूत्रधारणाने दोरीच्या आधाराने सहज लीलया हातीचे बाहुले हलवावे, नाचवावे तसा गुरुकृपेने या कथेस सांगू शकेन, हे गीताख्यान तुम्हास सांगू शकेन.
तैसा मी अनुग्रहितु साधूंचा निरूपितु ते आपला अलंकारितु भलतया परी. इतके बोलून ज्ञानेश्वर महाराज सद्गुरू निवृत्तीनाथांना नम्रपणे म्हणतात, मी आपला अनुग्रहित आहे, कृपांकित आहे. आता आपणच आपल्या इच्छेप्रमाणे मला नटवा, सजवा आणि या कार्यास प्राप्त ठरवा. तव श्रीगुरु म्हणती राही, हे तुज बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगे. तेव्हा आपल्या शिष्याचे हे विनम्र बोलणे ऐकून सद्गुरू निवृत्तीनाथ त्यास म्हणजेच ज्ञानदेव महाराजास म्हणतात की या गोष्टी सांगण्याची काही गरज नाही. आता या सर्व गोष्टी बाजूला ठेव अन तू तुझ्या भगवद्गीतेवरील प्राकृत भाष्यास प्रारंभ कर. या बोला श्री निवृत्तीदासू पावुनी परम उल्हासू म्हणे परिसा मन अवकाशू देऊनिया. तेव्हा सद्गुरूच्या त्या आज्ञेने मनोमन संतोष पावलेले निवृत्तीदास ज्ञानदेव सर्व श्रोत्यांना म्हणतात, हे सुजन भाविक भक्तांनो, आता मी तुम्हास काय सांगतो ते तुम्ही स्वस्थपणे अन एकाग्र भावाने ऐका. तरी पुत्रस्नेही मोहितु धृतराष्ट्र असे पुसतु म्हणे संजया सांगे मातु कुरुक्षेत्रीची. पुत्रमोहाने चिंताग्रस्त झालेला, मोहित झालेला धृतराष्ट्र राजा संजयास विचारतो, बाबा संजया, अरे त्या धर्मक्षेत्रावर कुरुक्षेत्रावर युद्धाच्या इच्छेने जमलेले माझे पुत्र काय करत आहेत ते तू मला सांग. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले असती व्याजे झुंजाचेनी. ज्या कुरुक्षेत्रास धर्मालय म्हणजेच धर्माचे ठिकाण असे म्हणतात तिथे माझे अन पंडूचे पुत्र युद्धासाठी म्हणून एकत्र जमा झाले आहेत ना? तरी तीही येतुला अवसरी काय किजत असे येर येरी ते झडकरी कथन करी मजप्रती. मग दोघेही त्या कुरुक्षेत्रावर आता नेमके काय करत आहेत ते तू मला निवेदन कर. तियेवेळी तो संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रळयी पसरली कृंतात मुख. त्यावेळी संजय बोलला की पांडव सैन्याने उठाव केला, ज्याप्रमाणे महाप्रळयाचे वेळी काळ आपले तोंड पसरवतो त्याप्रमाणे ते दिसले. तैसे ते घनदाट उठावले एकवाट जैसे उसळले कालकूट धरी कवन. ज्याप्रमाणे कालकूट विष उसळले तर त्याचे शमन कोण करणार, तसे या पांडव सैन्याला तरी आता कोण अन कसा आवर घालणार?
ना तरी वडवानल साधुकला प्रलयवा ते पोखला सागर शोषुनी उधवला अंबरासी. जसा वडवानल पेटून उठल्यावर समुद्राचे शोषण करून तो उंच आकाशाकडे झेपावतो. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर अवगमले भयासुर तिये काळी. त्याप्रमाणे या पांडवांचे अफाट सैन्य इथे उचंबळले आहे. त्यांच्या सैन्याने नाना प्रकारच्या व्यूहरचना केल्या असून त्याचे सकृत दर्शन महाभयानक अन भेसूर असे आहे. ते देखोनी दुर्योधने अव्हेरिले कवने माने जैसे न गणिजे पंचानने गज घटाते. परंतु ज्याप्रमाणे सिंह हत्तीच्या कळपासही क्षुद्र मानतो, कस्पटासमान लेखतो, त्याप्रमाणे दुर्योधनानेही त्या समोरच्या पांडव सैन्यास यत्किंचित मानले आहे. मग द्रोणापासी आला तयांते म्हणजे हा देखिला कैसा दळभार उचलला पांडवांचा. मग दुर्योधन हा द्रोणांच्या जवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे प्रचंड सैन्य इथे युद्धास कसे उसळले आहे ते तुम्ही पाहिलेत ना? गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते रचिले आथी बुद्धिमंते द्रुपदकुमरे. द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न याने चालाख डोंगरी किल्ल्याप्रमाणे जी सैन्याची रचना केली आहे ती पहा. जो का तुम्ही शिक्षापिला विद्या देऊनी कुरुठा केला तेणे हा सैन्य सिद्धी पाखरिला देख देख. ज्याने असा हा चहूकडे पसरलेला सेनासागर आपल्यासमोर उभा केला आहे, तो धृष्टद्युम्न तोच ना ज्याला तुम्हीच पढवून विद्येचा आगर बनविले आहे? आनीकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. तसेच याशिवाय अन्यही शस्त्रात निपुण अन कलापारंगत असे महावीरही इथे जमले आहेत. जे बळे प्रौढी पौरुखे भीमार्जुनांसारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेंची. तसेच जे प्रचंड शक्तिसामर्थ्यवान आहेत, पूर्ण पुरुषार्थी आहेत असे भीमार्जुनासारखे आहेत ते सुद्धा इथे जमले आहेत. एथ युयुधान सुभटु आला असे विराटु महारथी श्रेष्ठु द्रुपद वीर. त्यांच्यासोबत या रणभूमीवर पांडवांच्या बाजूने महायोद्धा युयुधान, विराट राजा अन श्रेष्ठ महारथी महाराज द्रुपदही इथे आले आहेत.
चेकितान धृष्टकेतु काशीराज वीर विक्रांतु उत्तमौजा नृपनाथु शैब्य देख. ते पहा पांडव सेनेतले चेकितान, केशीराजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा अन राजा शल्य. हा कुंतिभोज पाहे, येथ युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादि राय हे सकळे देख. तो पहा कुंतिभोज, तो पहा युधामन्यू आणि ते पहा पुरुजित इत्यादी युद्धासाठी जमलेले अनेक थोर राजे. जय जय पांडुरंग हरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.